ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुटणार असल्याचा दावा ठाणे मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. नरेश म्हस्के म्हणाले की अनेक नगरसेवक, लोकप्रतिनिधी शिवसेनेच्या मूळ प्रवाहात येऊ पाहत आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थानिक प्रतिनिधींशी संपर्क करून निर्णय घेणार आहेत. त्याचबरोबर ठाकरे यांच्यासोबतचे दोन खासदार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रामाणिक राहण्यासाठी आमच्या संपर्कात आहेत. 6 खासदार नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 2 खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात कामं झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे यासाठी त्यांना नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा द्यायचा आहे. त्यांनी असंही सांगितलंय की त्यांना उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका मान्य नाही. गेली 2 वर्ष संजय राऊत राज्य सरकार पडणार असा दावा करतायत. राऊत दररोज सकाळी जागे होतात. शरद पवार यांचा त्यांना फोन येतो, त्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतात. ते पेरोलवर आहेत. मानसिक रुग्णाचं एक लक्षण असतं, जे होणार नाही ते झालंय असं वाटत असतं. हे लक्षण संजय राऊत यांच्यामध्ये दिसतंय. त्यांना मानसोपचाराची गरज आहे अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे.